नमस्कार, Nita Happy Moments तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत तूप. तर घरच्या साईपासून बनवलेलं तूप पहा. तर मी ही साई साठवून ठेवलेली होती, तर एक डब्बा भरलेला आहे साईचा आणि ती साई आपण अशा पद्धतीने चमच्याने काढून घेतोय टोपामध्ये. तर आपल्याला मिक्सर वापरायचा नाही आहे, रवी वापरायची नाही आहे आणि नो लाईट नो मिक्सर असं आपण हे तूप बनवणार आहोत. ते पण खूप सोप्या पद्धतीने कसं बनवते पहा. तर ही साई सगळी काढून घ्यायची आणि साई ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस साईमध्ये प्रथम दही टाकायचं असतं. ज्यावेळेस आपण तुपासाठी साई ठेवतो तर त्याच्यामध्ये मध्ये मध्ये दही टाकायचं आणि हलवत राहायचं. साई एकदम अशी एका एक ठेवायची नाही आहे, तर मध्ये मध्ये साई हलवत जायची म्हणजे दही आणि साई एकत्र होते. दह्याने काय होतं, खूप सुंदर असा स्वाद येतो तुपाला आणि दही दह्यामुळं आपलं तूप खूप खायला खमंग होतं, वास पण छान होतो त्याचा. आणि आता बनवताना सुद्धा दही टाकायचं आहे, तर मी हा टोप भरून फक्त साई साईचं दही टाकलेलं होतं, पण कुणाला माहिती नव्हतं घरामध्ये मी आज तूप बनवणार आहे, तर सगळ्यांनी ते दही खाऊन घेतले. थोडंसं आहे ते आपण टाकले आता याच्यामध्ये. तर दही टाकून झालेलं आहे, साई टाकून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण ओतणार आहोत पाणी. तर आपण ज्या सा डब्यामध्ये साई ठेवलेली होती त्याच्यातच पाणी ओतून घेतले, जेणेकरून डब्याला लागलेली साई पण त्याच्यामध्ये मिक्स होईल. तर एवढं पाणी ओतलेलं आहे, एक लिटर साधारण पाणी आहे. आणि तर आता मी एक लिटर दूध घेत असते सत्तर रुपये लिटरनी म्हशीचं. आणि कधी कधी आमच्याकडं जास्त माणसं असल्यामुळं कधी दूध पुरत नाही, मग आम्ही दुसरीकडनं पण पुन्हा एक लिटर दूध आणतो, कधी दोन लिटर कधी एक लिटर असं दूध होतं. तर त्यामुळे साई कुणी खात नाही, मग साई उरते आणि ती साई आपल्याला डाळ भात वगैरे किंवा असं रवा वगैरे बनवलं त्याच्यासाठी लागतेच, म्हणून मी साई ठेवलेली आहे ही आणि त्याचं तूप बनवते. तर घरचं तूप कधी पण खाल्लेलं चांगलं असतं. तर ह्या पद्धतीने आपण पळीने ही सगळी साई पाण्यामध्ये पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घेणार आहोत. एक जीव करायचं आहे, असं दुधासारखं होतं ते पातळ. आणि असंच अशा पद्धतीनेच हलवत राहिलं तर ते काय होतं की दुधापासून आपलं लोणी वेगळं व्हायला सुरुवात होते. जसं आपण मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर जसं जेवढं फिरवलं जाईल तेवढं ते पटकन लोणी बाजूला होतं, तसं हे पळीने असं हलवत राहिलं ना की ते लोणी बाजूला होतं. तर पहा आता सध्या आपलं दुधासारखं झालेलं आहे सेम, पण आपण जर असं हलवत राहिलं तर प ते लोणी बाजूला व्हायला सुरुवात होते आणि जरा थोडासा घट्टपणा यायला सुरुवात होतो दुधाला मग. तर जसं जसं आपण लोणी हलवत राहू तसं तसं हे दही हलवत राहू हे तसं तसं थोडंसं घट्टपणा यायला सुरुवात होईल त्याला. आणि हे ॲल्युमिनियमचं पातेलं घेतलेलं आहे मी, तर याच्यामध्ये ॲल्युमिनियमच्या पातेलं तुम्ही जर घेतलं तर त्याला पळीने असं खाली बुडापर्यंत खरडून हलवायचं नाही आहे, कारण ॲल्युमिनियमचं पातेलं हे पळीने लागल्यामुळं लगेच असं त्याचे काळ काळपटपणा त्याचा यायला सुरुवात होते. तर तसं करायचं नाही. आपण जशी रवीने दूध हलवतो रवी मधोमध धरून, तसंच मधोमध ठेवायची पळी आणि त्याने हलवायचं. तर मी अजून थोडंसं पाणी ओतलं याच्यामध्ये. आता आपली प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे पहा थोडेसे बुडबुडे दिसतात वरती आणि लोणीचा वेगळं व्हायला लागलेले आहे. तर अजून थोडं पाणी घातलं मी आणि आता आपण पुन्हा हे असंच हलवणार आहोत. तर असं गोल गोल हलवायचं आहे किंवा तुम्हाला जर वाटलं की सुलट आणि उलट अशा पद्धतीने जर हलवा हलवायचं असेल तर तसं पण हलवू शकतो. पण तसं केल्यामुळं काय होतं, हाताला कंटाळा येतो, कळ लागल्यासारखं होती. पण आपण एकाच दिशेने जरी हलवलं तरी पण चालतं आहे. फक्त त्याला थो घुसळलं गेलं पाहिजे चांगलं व्यवस्थितरित्या आणि त्याच्यामुळं मग ते लवकर दही आणि लोणी वेगळं होतं. तर आपण पहा अशा पद्धतीने हलवत राहिलो तर थोडं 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 ते लोणी दह्यापासून दुधापासून वेगळं व्हायला लागले. तर काय होतं, ज्यावेळेस आपण असं हलवतो ना तर पहिल्यांदा आपल्याला स्मूथली हलवलं जातं थोडंसं. त्यानंतर जसं जसं लोणी बाजूला व्हायला सुरुवात होते तसं थोडं थोडंसं जडपणा वाटतो हलवताना. आणि हे पहा आता थोडं थोडं लोणी वेगळं व्हायला लागले, आपलं पाणी वेगळं दिसायला लागले आणि लोणी वेगळं दिसायला लागले. पण अजून पूर्ण झालेलं नाही ते, तर आपण अजून थोडंसं त्याला हलवून घेऊया. आणि काय होतं, पूर्ण लोणी झाल्याशिवाय असं करायचं, बाजूला काढायचं नाही. हे जेवढी आपली साई असेल तेवढंच लोणी निघतं. आपण जर पूर्ण व्यवस्थितपणे केलं तर जेवढी आपली साई आहे ना तेवढंच लोणी निघतं आणि लोणी पण खूप छान निघतं. अशा पद्धतीने केल्यामुळं आपले मिक्सरचे भांडे जे एक्स्ट्रा भरतात ते भरत नाही जास्त. भांडे आपल्याला म्हणजे भांड्याचं पण खराब होत नाही, भांड्यांना जे आपलं तूप पण जास्त वायाला जातं तसं पण वायाला जात नाही. आणि खूप छान, कधी लाईट गेली तर लाईट गेली आता काय करायचं, रवीच नाही आता काय करायचं, आता तूप कसं करणार, असं न होता आपलं लाईट नसेल तरीसुद्धा आपण हे करू शकतो, रवी नसेल तरी पण आपण तूप करू शकतो. तूप करण्यासाठी फक्त त्याचं रिॲक्शन होणं महत्त्वाचं आहे. दूध आणि तूप वेगळं, लोणी वेगळं होण्यासाठी त्याला फक्त उसळण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आपण पळीने जरी असं केलं ना तरी खूप सोपी पद्धत आहे हे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा आता आपलं लोणी वेगळं व्हायला लागलेलं आहे. टोपाच्या जे पातेलं आहे त्या पातेल्याच्या साईडनी लोणी वरती वरती चिकटलेले आहे त्या ह्याला आणि साईडनी पण दिसायला लागलेले आहे लोणी थोडं वेगळं वेगळं होताना. पण अजून पूर्णपणे वेगळं झालेलं नाही, तर आपण असंच हलवत राहूया. पहा आता घट्ट झालं आहे, घट्टपणा आला आहे दुधाला आणि त्याच्यातलं थो बरंचसं घट्टपणा वरती लोणी यायला लागलेलं आहे. तर ते पूर्ण अजून आलेलं नाही आहे. ज्यावेळेस लोणी असे घट्ट होईल, आता पळीत घेतोय आपण तर पळीतून ते असं जाते पटकन पडून खाली, तर ते असं जास्त पटकन खाली पडलं नाही पाहिजे. त्यातून खाली पाणी पाणी असं त्या जे आपण पाणी टाकले ते पाणी पा खाली पडलं पाहिजे आणि जो दुधाचा कलर आहे तो पाण्यासारखा झाला पाहिजे, तेव्हा खरं ते तूप होतं आपलं. तर त्याचा गोळा बनायला स सुरुवात होते. नंतर आपण ज्यावेळेस असं हलवत राहू ना त्यावेळेस ते काय होतं, पाणी पाणी वेगळं होतं आणि लोणी लो लोणी लोणी वेगळं होऊन त्याचा असा गोळा बनायला तयार हो सुरुवात होते.
तर हे असं हलवत राहूया आपण, अजून अजून त्याला गरज आहे हलवण्याची. तर असं हलवत राहूया. आणि पहा आता साईडने पातळ्याच्या साईडने पण भरपूर जाड परत तयार झालेली आहे लोणीची. आणि आपल्याला टोपामध्ये पण दिसत असेल की असं फिरवताना बरोबर ते खाली पाणी दिसते आणि वरती वरती असे छोटे छोटे लोण्याचे गोळे गोळे दिसत आहेत. म्हणजे असे चांगले रव्यापेक्षा पण मोठाले कण दिसतात असे. तर अशा पद्धतीने ते दिसून यायला लागले लोणीवरती आलेलं. पण ते आता ते आता ज्यावेळेस हलवतो ना आपण त्यावेळेस तर आपल्याला थोडंसं पळीला घट्टपणा जाणवतो हलवताना, कारण सर्व सर्व लोणी हे वरती आलेलं असतं. पण ज्यावेळेस ते पूर्ण पाण्यापासून वेगळं होतं त्यावेळेस एकदम हलकं हलकंपणा वाटतो हलवताना. तर मग ते जाणवलं पाहिजे ना आपल्या हातांना पिन की पूर्ण लोणी ज्यावेळेस होतं त्यावेळेस मग ते आपल्याला पळीने हलवताना पण हलकं वाटतं, खाली एकदम पाणी राहतं आणि वरती पूर्ण लोणी झालेलं असतं. ज्यावेळेस ते हलकं होतं लोणी त्यावेळेस खरं लोणी झालेलं असतं आणि ते लोणी खरं चविष्ट लागतं आणि म्हणजे कच्चं राहत नाही ते आणि असं छान होतं, पक्व पक्व लोणी होतं. तर पहा आता मग मगाशी आपण पळीमध्ये घेतलं होतं त्यापेक्षा अजून थोडं घट्ट झालेलं आहे लोणी, पण तरीसुद्धा अजून पूर्ण पाण्यासारखं स खाली निचरा होत नाही आहे, लोणी पडते पळीतून खाली. तर अजून आपल्याला ह्याला थोडंसं हलवण्याची गरज आहे, तर आपण अजून हलवूया ह्याला. आणि हलवताना एक काळजी घ्यायची की पळी जी आहे आपली ती टोपाच्या बुडाला खरडली गेली नाही पाहिजे. हां, आणि वरती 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 मधोमध अशी पळी हलवायची आणि लोणी असं आपलं घट्ट घट्ट होत चालले ते काढून घ्यायचे. म्हणजे लगेच नाही काढायचं, पण अजून थोडंसं हलवल्यानंतर ते पूर्ण घट्ट झालं आहे की मग आपण ते काढणार आहोत. आता पहा थोडं थोडं त्यातलं पाणी पडायला लागले, बाजूला व्हायला लागले, पळीमध्ये लोणी शिल्लक आहे, पण तरीसुद्धा अजून पण आपल्याला थोडी गरज आहे हलवण्याची. तर आपण पहा अजून थोडंसं हलवून घेऊया त्याला. आता तुम्हाला दिसतच असेल लोणी पळीमधून पडत नाही जास्त खाली पटकन आणि खाली पाणी पाणी येते ते आणि असे गोळे गोळे पण झालेत त्याचे, घट्टपणा आला आहे लोणीला जास्त, सगळं वरती लोणी आलेलं आहे. आणि असं घट्ट लोणी झालं ना, पहा आता पाणी पडते खाली, असं घट्ट लोणी झालं ना की जरा थोडंसं हलवून घ्यायचं आणि मग नंतर ते काढून घ्यायचं दुसरीकडे. पहा आता छान झाले, आता मी बरेच वेळा हलवलं त्याला. तर आता पळी अर्धीच्यावर आहे तरी पण ते पडत नाही. तर असं मग मी पुन्हा त्या ज्या टोपामध्ये आपल्या ज्या डब्यामध्ये साई ठेवली होती त्या डब्यामध्ये मी ते लोणी काढून घेते. तर पूर्ण लोणी असं काढून घ्यायचे डब्यामध्ये, पळीने काढा किंवा हाताने तुम्ही ते पिळून काढलं तरी पण चालते. तर मी असं डब्यामध्ये काढून घेते आता सगळं लोणी. आणि मध्येच आता आमच्याकडं पाहुणे पण आलेत, <laughs> आमच्या शेजारच्या दीदीचा बड्डे पण आहे, ती पण आली मध्येच. पण मी आता माझं काम चालू ठेवते, तिच्याशी बोलता बोलता तुमच्याबरोबर पण शेअर करते. पहा का लोणी काढायचं काम पण चालू आहे, पण मला असं वाटतं की लोणी अजून थोडंसं हलवायला पाहिजे होतं, थोडंसं अजून हलवून काढते मी.
पण बऱ्याच प्रमाणामध्ये आता घट्ट झालेले हे पहा. आता ह्या लोण्याची चिकणे पहा, तूप कसं दिसते ते असं हातावरती बोटावर घेतलं ना की जाणवतं लगेच. आणि लोण्यामधून जे आपलं आता पळीने काढलं ते पिळून न काढल्यामुळं त्याच्यातलं जे पाणी आहे दुधाचं ते पण साईडला त्याच्यात साईडला झाले, लोण्यातून लगेच बाजूला झालं ते. तर असं झालं पाहिजे, त्यावेळेस मग आपलं खरं लोणी झालं म्हणायचं. तर मी आता हाताने काढून घेते, हाताने तुम्हाला दाखवते. हे पहा, आमची दीदी, तिचा बड्डे आहे आणि ती आली आवरून मला बोलवायला. तर आता मी आवरते पटापट आणि मग जाते तिच्या बड्डेला. तर हे पहा, असं हाताने काढलं ना की ते त्याचं पाणी आपण हाताने दाबून काढतो. तर आता मला कॅमेरा धरायला दुसरं कोणी नाही आहे घरामध्ये, त्यामुळे मीच एका हाताने कॅमेरा पकडते आणि एका हाताने तुम्हाला लोणी लोणी काढून दाखवते. तर काय होतं, असं दोन्ही हाताने जर एकत्र असा गोळा करायचा, याच्यामध्ये दाबून घ्यायचं, मग चांगला गोळा होतो याचा लोण्याचा आणि मग तो दाबून असा बाजूला काढायचा. पण आता मला एका हाताने कॅमेरा पकडायला लागतो आहे, त्यामुळे मी आपली एका हातानेच जेवढं हातात बसते तेवढं त्याच्यातून दाबून काढते लोणी बाजूला. तर पहा, असं दाबल्यानंतर लोण्या लोण्याचा गोळा होतो आणि त्यातलं पाणी अगदी आल्हादपणे खाली पडते, ते पाणी पाणी खाली येतं. तर असं झालं पाहिजे ना आपलं, तेव्हा परफेक्ट लोणी होतं ते. तर हे असं सगळं प संपूर्ण लोणी टोपातलं ते काढून घ्यायचं आहे. खाली असं पाणी पाणी राहिलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने केलं ना की आपलं जे तूप आहे ते पण वायाला जात नाही आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि मिक्सर लाईट वगैरे तो पण त्याचा पण प्रॉब्लेम येत नाही. तर छान होतं असं सुद्धा लोणी, तुम्ही करून पहा. आणि हे पहा, आता मी सगळं लोणी काढून घेते. आणि असं लोणी जरी मुलांना खायला दिलं ना तरी खूप छान असतं. पहिले लोकं, जुने लोकं खायचे, आपले भगवान श्रीकृष्णसुद्धा खायचे पहा. तर हे सगळं लोणी काढून झालेलं आहे, आता थोडंसं राहिलं ते काढते मी. तर लोणी, तूप, दही हे पहिल्या जुन्या लोकांचं खाद्य असायचं, तर सगळेच खायचे. मी सुद्धा घरामध्ये जे दूध येतं त्याच्यापासून दही बनवते आणि असं तुपासाठी साई पण काढून ठेवते, तूप पण घरचंच बनवते मुलांसाठी खायला. तर छान वाटतं घरचं तूप जे आहे ना ते खायला पण खूप छान लागतं, त्याने त्रास पण होत नाही. आणि विकतचं जे तूप आहे ना ते असं काही तळलं वगैरे तर ते भांड्याला असं चिकटून राहतं आणि खाल्लं की असा घसा वगैरे बसतो त्याने. तर ते शरीरासाठी चांगलं पण नाही विकतचं जे तूप असतं ना, पता नाही त्याच्यात काय काय मिसळलं जातं, पण ते काही मला आवडत नाही, चांगलं वाटत नाही. आणि हे जे घरचं तूप आहे ना हे खाल्लं की खूप छान वाटतं. लहान मुलांना जर जुलाब वगैरे लागले असतील ना तर थोडंसं को कपभर कोमट पाण्यामध्ये असं चमच्याभर तूप जर टाकून दिलं ना तर लहान मुलांचे जुलाब वगैरे राहतात. आणि हीच प्रक्रिया जर शा समजा एखाद्या लहान मुलाला शी होत नसेल तरीसुद्धा जर थोडंसं कोमट पाण्यामध्ये थोडं तूप टाकून दिलं ना तर शीसुद्धा म्हणजे अशी मोकळी होते, कडक होत नाही बाळाला आणि पोट वगैरे दुखत नाही. तर हा तुपाचा डबल फायदा आहे एकाच गोष्टीसाठी.
तर अशा छोट्या छोट्या गोष्टी काही काही आपल्याला माहीत नसतात, जे जुने लोक आहेत त्या लोकांना माहीत असतात. तर आपण अशा गोष्टी केल्या पाहिजे आणि निसर्गाशीच जुडून राहिले पाहिजे. आयुर्वेदामध्ये खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, मोठमोठ्या आजारांवरती आय आयुर्वेदाचा उपचार होतो, पण आपण जाणून घेत नाही, कारण धावपळीचं युग चाललेलं आहे ना, प्रत्येक जण स्वतःच्या कमाईच्या पाठीमागे धावत असतो आणि मग अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्याला खूप पैसे खर्च करावे लागतात कधी कधी माहीत नसल्यामुळे. तर चला आता आपण असे घरगुती पदार्थ केले पाहिजेत, खाल्ले पाहिजेत, शरीरासाठी ते चांगले आहेत, आपल्या लेकराबाळांसाठी पण चांगले आहेत. आणि हे असं थोडेसे कष्ट पडतात, पण हे केलं ना की खाण्याचा पण आनंद भेटतो आणि शरीर पण निरोगी राहण्यास मदत होते. तर हे जे आहे गावरान तूप, ज्यावेळेस आपण तूप घरामध्ये कडवतो ना, तर मी घरात तूप ज्यावेळेस कडवत असते तर आमच्या इथं शेजारी पाजारी सगळ्यांना माहीत होतं की आज मावळे काकूंनी तूप कडवलेलं आहे आणि सगळे का असा मस्त घमघमाट सुटलेला असतो तुपाचा. कुणी जरी घरी येत असेल ना तर पायऱ्या चढून वरती यायच्या अगोदरच म्हणतात, आज तुमच्याकडं तूप कडवलं आहे का? तर हे आहे म्हणजे हा जो सुगंध पसरवतो किंवा हे जे त्याचा जो वास असतो ते वास आल्यानंतरच इतकं छान फील होतं आहे, मस्त वाटतं ना. तर हे आहे घ जे जुने पदार्थ आहेत, पौष्टिक आहेत आणि त्याचा जो आनंद आहे तो खाण्याचासुद्धा आणि अनुभवण्याचासुद्धा आनंद खूप मोठा आहे. खूप भारी वाटतं आणि छान वाटतं. म्हणजे पहिले लोकांचे ज्याच्या घरी खूप गाया असायच्या ना ते लोक खूप श्रीमंत आहेत असं समजलं जायचं. तर आता इथं जे मला तर असं वाटतं ज्याच्या घरी असं तूप लोणी असं कडवलेलं असं मस्त सुगंध सुटतो ना, तर ते घर खाऊन पिऊन खूप सुखी आहे असं समजण्यात काहीच वाटतं म्हणजे हरकत नाही. खूप छान वाटतं, असं मस्त फील होतं. आणि हे पहा आता ह्याच्यामध्ये आता मी सगळं तूप काढून घेतलेलं आहे. हाताला जे लागलेलं आहे लोणी, सॉरी लोणी काढून घेतले, हाताला जे लोणी लागले ते डब्याला मी हाताचे खरडून घेतलेलं आहे आणि अजून थोडंसं राहिले ते हाताने काढून घेते. तर आपण पूर्ण ह्याच्यातलं तूप कसं काढणार आहोत, लोणी कसं बाजूला करणार आहोत आणि जेवढी आपली साई होती तेवढंच तूप कसं काढणार आहोत ते पूर्ण प्रोसेस तुम्ही पहा. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला ना तर तुम्ही खरंच तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल आणि आयुष्यामध्ये कधीच तुमच्याकडून दह्या दुधाचा नासधूस होणार नाही आणि पूर्ण जेवढी तुम्ही साई टाकसाल तेवढं तुम्हाला तूप भेटणार आहे आणि घरगुती खाण्याचा आनंद पण भेटणार आहे. कारण योग्य प्रोसेस जर माहिती असेल ना तर नासधूस कमी होतो आणि आपल्याला आपला वेळ पण वाचतो आणि आपल्याला कोणतीही कृती म्हणजे त्याची जी रेसिपी आहे ती करण्याचा आनंद भेटतो. हे पण आता सगळं तूप काढून झाले आणि दुधापेक्षाही पातळ झालेलं आहे आता हे पाणी. तर आता ही जी आपण लोणी काढलेलं आहे याच्यात मी पुन्हा पाणी ओतलं आहे आणि हे दोन पाण्याने दोन वेळा मी आता हे पाणी ओतून असं धुवून काढणार आहे. आता पहिल्यांदा पाणी ओतले आणि आता मी हे धुवून काढते. तर हे धुवायचं कशासाठी, तर आपण ही साई चार दिवसाची, आठ दिवसाची, दहा दिवसाची अशी साचवलेली असते आणि त्याच्यामुळं आता हे जे आहे याच्यातलं ते धुवून काढल्यामुळं त्याच्यातले जे स्मेल असते म्हणजे जो गंध असतो तो वेगळा होतो, पूर्ण स्वच्छ होतं ते लोणी. आणि ते धुवून काढलं आणि त्याचं ते वितळलं की मग त्याच्यामध्ये जास्त असं खाली कचरा त्याचा जास्त राहत नाही आणि त्याचा सुगंध पण खूप छान येतो. तर हे मी आता लोणी पहा धुवून काढले, एका पाण्याने मी आता धुवून काढले, पुन्हा दुसऱ्यांदा पाणी ओतले आणि आता हे दुसऱ्या पाण्याने पण धुवून काढले. तर हे आता हे पाणी का ह्याच्यामध्ये जे पहिलं पाणी होतं आपलं लोणी काढलेलं त्याच्यातच ओतलं मी आणि आता हे दुसरं पाणी ओतलेलं आहे, त्याच्यातून आपण आता हे लोणी पिळून काढतो. असं पिळून काढलं ना की मग गॅस कमी लागतो आणि पटकन लोणी वितळतं. नाहीतर मग काय होतं, गॅस चालू केला की तो तो पातेलं ज्यावेळेस गरम होतं त्यावेळेस मग ते पाणी उडायला सुरुवात होते आणि त्याबरोबर आपलं लोणीसुद्धा मग उडलं जातं तूप पण. तर त्याच्यासाठी असं पिळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मग पाण्याचं प्रमाण कमी राहतं आणि लगेच लोणी वितळतं ते. तर हे पहा असं मी सगळं आता धुवून पिळून घेतलेलं आहे लोणी. आणि मग आता आपण हे आता ह्याचे हे जे पाणी आहे उरलेलं ते एका गॅसवर शेगडीवरती ठेवूया गरम व्हायला. त्याच्यापासून आपल्याला काढायचं आहे आता पनीर आणि एका शेगडीवरती आपण ठेवलेलं आहे आता तूप गरम व्हायला. तर हे दोन्ही दोन्ही शेगडींवरती दोन ठेवलेले आहे मी. तर हे पहा आपलं ह्याच्यावरती अजिबात हलवायचं नाही आहे. म्हणजे आता हे जे तूप आहे हे जे ह हे हलवत राहायचं सत सतत सतत मध्ये ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते उतू जात नाही आणि लागलं जात नाही. तर तूप करताना कधी पण मोठं पातेलं घ्यायचं, जेवढं आपलं तूप लोणी आहे त्याच्या डबल पातेलं घ्यायचं, कारण ते लगेच उतू जातं, त्याला खूप फेस येतो, त्याच्यामुळं ते उतू जाऊ नये, वाया जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी आपल्याला मोठं पातेलं घ्यायचं आहे. आणि लोणी असं हलवत हलवत राहायचं आहे, म्हणजे सगळे लोणी असं मिक्स होतं, लवकर त्याचं तूप होतं आणि ते जळत वगैरे नाही, मग उतू पण जात नाही. आणि इकडं ठेवलेलं आहे आता पातेल्यामध्ये आपण लोण हे पनीर करायला उरलेलं जे पाणी होतं आपलं लोणी काढून, तर ते पहा असं घट्ट व्हायला लागले, वरती यायला लागले आता. हे आपलं तूप आहे आणि हे आपलं पनीरसाठी तर पनीरवरती यायला लागले. ह्याला ह्याला ना हलवायचं नाही, पनीरला सारखं सारखं हलवायचं नाही. त्याला एकदा गरम करायला ठेवलं ना की ते असंच गरम होऊन द्यायचं. मग त्याची जशी साय येते दुधावरती तशी त्याची एक परत बनते अशी, म्हणजे पूर्ण असं त्याच्यावरती पनीर एकसारखं साठलं जातं वरती आणि खाली खाली फक्त पाणी राहतं, त्यामुळे त्याला हलवायचं नाही सारखं सारखं. आणि आपलं जे लोणी आहे ते मात्र तूप होस्तोपर्यंत हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये. तर पहा आता जरा वेळाने आपलं हे पूर्ण झालेलं आहे, पनीर झालेलं आहे, वरती सगळं पनीर वरती वरती आलेलं आहे आणि उकळी पण आलेली आहे, त्याला बारीक बारीक उकळी फुटलेली आहे. तर हे उकळून थोडंसं गार करून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यातलं पनीर असं काढून घ्यायचं. तर पूर्ण हे पहा तुम्ही पाहिलं पाहिलं असेल की मी काही काढलेलं आहे पनीर आता बाजूला. आणि हे पहा पूर्ण असं त्याची एक लेअर बनली होती पनीरची. तर मला ना कॅमेरा धरायला कुणी नाही त्याच्यामुळं, नाही तर मी पूर्ण असं हातामध्ये धरून तुम्हाला दाखवलं असतं. तर हे पहा असं त्याचे तुकडे झालेत आता पळीने काढल्यामुळं, पण पूर्ण एक लेअर बनलेली होती, म्हणजे पाण्यापासून पूर्ण वरती आलेलं होतं पनीर. तर ते खूप छान असं पनीरचा सुगंध पण छान येतो आहे आणि पूर्ण पनीर असं मी आता काढून घेतले. जवळजवळ एवढ्या साईला अर्धा किलो पनीर झालेलं आहे.
तर हे असं सगळं पनीर काढून घेतले मी. पहा किती छान घट्ट पनीर झालेलं आहे. आणि एवढं पनीर लोणी काढले, आता पनीर पण काढले, तरीसुद्धा आपल्या ह्या टोपामध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. तर ते कसं काय आहे मी तुम्हाला दाखवते नंतर, त्याचं काय करायचं ते पण पुढं सांगणार आहे तुम्हाला मी. तर हे पहा आपलं आता पनीर काढून झालेले आहे. थोडंसं ढवळून पाहूया आपण त्याच्यात. आता एवढी मोठी परत तयार झालेली होती ना साईसारखं पूर्ण टोपाला, तर ते पळीने काढल्यामुळे त्याचे तुकडे झाले. तर हे पहा अजून काही थोडं थोडं सापडते त्याच्यामध्ये, तर आपण ते पूर्ण काढून घेऊया. तर हे पहा आपलं सगळं पनीर काढून झालेलं आहे आता. तर हे पनीर आता सगळं एका फडक्यामध्ये आपण छान असं बांधून ठेवणार आहे त्याच्यातलं पाणी निथळण्यासाठी. हे पहा नुसतं पाणी पाणी राहिले आता पहा, हे का याच्यामध्ये काहीसुद्धा आता म्हणजे फक्त थोडंसं तूप निघेल, बाकीचं काहीसुद्धा शिल्लक नाही आहे. तर हे असं पनीर बांधून ठेवले ते रात्रीचं रात्रभर मी पाणी निथळल्यानंतर एका प्लेटमध्ये असं ठेवून त्याच्यावरती दुसरी प्लेट ठेवून वरोटा ठेवलेला होता, म्हणजे तुम्ही काहीही जड वस्तू त्याच्यावरती ठेवू शकता. तर हे पहा अशी मस्त पोळीसारखं आपलं असं म्हणजे गोल झालेलं आहे आणि हे आपलं पनीर. तर हे पनीरसुद्धा दुकानच्या पनीरपेक्षा ना खूप टेस्टी लागतं. दुकानचं पनीर ज्यावेळेस आपण आणतो ना ते असं चिकट चिकट आणि खूप असं बारीक असतं, चिकट चिकट असतं. पण हे पनीर बनवलं ना ते खूप टेस्टी पनीर होतं आणि छान पण होतं. तर मी रात्री ना ज्यावेळेस आपलं सगळं करून झालं होतं त्यावेळेस हा टोप थंड झाल्यानंतर आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवला होता, पनीर काढून ठेवल्यानंतर. तर पहा थ फ्रीजमधून सकाळी काढला मी ते पहा. तर ह्याच्यामध्ये जे पाण्यामध्ये आपलं तूप शिल्लक राहिलेलं होतं ते असं टोपाला साईडला वरती आलेलं आहे पातेल्याला, आणि पाण्याच्या वरतीसुद्धा हे तूप आलेलं आहे. तर हे तूप आपण आता एका याच्यामध्ये हे पाणी गाळून घेऊया आणि हे तूप बाजूला काढून घेऊया. तर तू आपल्या इकडं तूप जे झालेलं आहे ते आपण पहा, ही अर्धा लिटरची माझी बरणी आहे. ज्यावेळेस आपण म्हणजे पहिले मी अर्धा किलोचं लोणचं आणलं होतं आणि ती बरणी मोकळी झाली, मी आता तुपासाठी वापरते. तर ही अर्धा किलोची बरणी आहे. तर ही अर्धा किलो किलोची बरणी पूर्ण भरलेली आहे तुपाने. आणि आता ही एक पावशेरची बरणी आहे. तर ही याच्यामध्ये ओतून पाहूया आपण किती भरते. तर पहा आता ही आपली पावशेरची बरणी जी आहे ही सुद्धा पूर्ण भरलेली आहे. आणि आता अजून आपलं तूप शिल्लक आहे, तर आपण अजून एक पावशेरची बरणी घेऊया. तर ही सुद्धा पावशेरची बरणी आहे. तर याच्यामध्ये आपण आपले तूप ओतूया. आता किती भरते पहा.
तर ही पावशेरची बरणीसुद्धा पूर्ण भरलेली आहे आणि थोडंसं तरी शिल्लक आहे आपलं. आणि अजून आपल्याला ते पा जे आपण पनीर काढलं होतं त्याच्या पातेल्यामध्ये जे निघालं होतं थोडंसं तूप ते काढायचं आहे. तर हे पहा आता आपलं पूर्ण एक एक लिटर दोन वेळा पावशेरच्या दोन बरण्या आणि एक अर्धा लिटरची बरणी म्हणजे एक किलो तूप आपलं निघालेलं आहे. तर पहा तेवढ्या साईला जेवढी साई होती तेवढ्या साईला एवढं तूप निघालेलं आहे. तर हे तूप जे आहे आपण बचत बचतमध्ये केलेलं आहे ना, त्यामुळे निघालं आहे. कारण मिक्सरवर वगैरे जर केलं असतं तर खूप पाण्यामध्ये वायाला वेस्ट गेलं असतं, भांड्यांना लागून गेलं असतं. तर तसं न करता आपण ज्या पद्धतीने केलं त्यामुळे आपल्या हे एक किलोचं तूप निघाले. आणि ह्याच्यातून आपण जे पनीर काढलं होतं तर ते पाणी आपण आता गाळून घेऊया. आणि त्यामुळे आपल्या गाळणीमध्ये जे त्याच्यावरती आलेलं जे तूप आहे ते वरती राहील आणि खाली पाणी जाईल त्याचं. तर या पाण्याचा तुम्ही असा उपयोग करू शकता की हे जे तूप काढल्यानंतर हे पाणी उरतं ना, तर ते पाणी तुम्ही आंघोळीसाठी वापरू शकता किंवा हे पाणी म्हणजे खूप चांगला त्याचा उपयोग कणिक मळण्यासाठी, कणिक भिजवण्यासाठी किंवा पराठे बनवण्यासाठी किंवा तुम्हाला जर त्याच्यामध्ये इडली व इडलीचे पीठ भिजवण्यासाठी किंवा ढोकळा ढोकळ्याचं पीठ भिजवण्यासाठी असे काही पदार्थ बनवण्यासाठी तुम्ही हे प पाण्याचा वापर करू शकता. याच्यात कितीही काढलं तरी तुपाचं प्रमाण हे असतंच आणि खूप छान असतं, हे पौष्टिक असतं पाणी. त्यामुळे ह्या पाण्याचा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे उपयोग उपयोग करू शकता. ते वेस्टेज जाऊन देऊ नका, कारण खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यापासून खूप फायदे असतात पण आपल्याला माहीत नसतं. जुने लोक जे असायचे ते दूध भाकर जर चुरून खाल्ली तर त्या दुधा भा दूध भाकर खाल्ल्याच्या नंतर ताटामध्ये हात न धुता ताटामध्ये पाणी ओतायचे आणि अगोदर ते पाणी ताट हिसळून पिऊन घ्यायचे आणि नंतर मग हात धुवायचे, का तर ते दूध वायाला जाऊ नये म्हणून. तर अशा पद्धतीने आपण करायचं आहे. सगळं पाणी ओतून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि पाणी ओतल्यानंतर आपल्या गाळणीमध्ये पहा अशा प्रकारे तूप जमा झालेलं आहे आणि थोडंसं हे जे आहे हे पनीर पण उरलेलं आहे पाण्यामध्ये खाली. तर पहा असं तूप आलेलं आहे हे. तर अशा पद्धतीने सगळं काढून घेऊया. आणि आता आपला जो म्हणजे पातेलं आहे ते पण तेलकट आहे म्हणजे तुपट आहे, तर त्याच्यामध्येच आपण गाळणीतलं हे जे तूप आलेलं आहे ते टाकूया आणि थोडंसं गरम करून घेऊया. आणि एवढं गाळून घेतले तरीसुद्धा पहा आपल्या डब्यामध्ये जे पाणी गाळले आपण तर त्या डब्याच्या वरती पाण्याच्या वरती थोडंसं तूप अजून आलेलंच आहे. म्हणजे किती त्याच्यामध्ये तो अंश हा राहतोच, म्हणजे पूर्ण काही सगळं निघत नाही, थोडाफार तरी अंश राहतोच. म्हणून त्या पाण्याचा आपण चांगला उपयोग करायचा आहे, पाणी वेस्टेज फेकून द्यायचं नाही आहे. तर त्याचा उपयोगसुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे. ज्यावेळेस आपण कणिक मळण्यासाठी हे पाणी वापरू त्यावेळेस तुपाचा अंश त्याच्यामध्ये असतो, तर आपल्या पोळ्यासुद्धा त्यामुळे लुसलुशीत होणार आहेत.
तर हे पहा, ते जे तुपाचं जे होतं भांडं त्याच्यामध्येच मी आता ते गाळणीतलं तूप टाकून घेतलेलं आहे लोणी. आणि गाळणीलासुद्धा किती लोणी लागलेलं आहे पहा, ते आपण गाळून पुसून त्याच्यामध्ये टाकूया आणि ते थोडंसं राहिलेलं गरम करून घेऊया. तर ते ते गरम करूनसुद्धा हे पहा थोडंसं होतं, ते गरम करून घेतलं आहे आणि ते गाळून गाळलं नाही मी, ते असंच खाण्यासाठी वापरणार आहे म्हणून गाळत नाही बसले, तर तसंच ते वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. गाळणीला पण कशाला डबल डबल लागायचं त्याला पण ना, म्हणून पहा तर एवढं तूप आपलं निघालेलं आहे. तर पहा अशा पद्धतीने जर तूप बनवलं तर आपलं थोडंसुद्धा काहीही वेस्टेज न जाता पूर्ण जशी साई आपली आपण ठेवलेली असते तेवढं सगळंचं सगळं आपल्याला भेटतं. आणि हे पहा आता आपण नवीन सुरुवात पुन्हा करूया, पुन्हा थोडीशी दूध आणि साई.